नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मेकॅनिकल टेक्नॉलॉजी दहावी या वर्गाचा घटक पाच ऑटोकॅडची ओळख. आता ऑटोकॅडमध्ये या ऑटोकॅड विंडोज तक्ता बघायचा आपल्याला. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन विषय इथे कॅड कॅड म्हणजे computer aided design. Computer aided design याच्या इंग्रजीमध्ये हा शब्द होतो. या शब्दाचे लघुरूपांतर आहे, त्याचा अर्थ कॅम्प्युटर सहाय्याने आकृतीचे रेखाटन करणे. आता ॲटोकॅडचे कुठे कुठे फायदे होतात आपल्याला? ड्रॉइंग तयार करण्यास लागणारा वेळ वाचतो, त्यानंतर कामात अचूकता येते. दुसरा तिसरा पॉईंट आहे, ड्रॉइंगमध्ये कोणतेही बदल त्वरित करता येतात, म्हणजे एडिट करता येतात. ड्रॉइंगच्या आवश्यक तेवढा आपल्याला प्रती काढता येतात. ड्रॉइंग हार्ड डिस्कवर साठवून ठेवणे सोपे व सोयीचे होते. आणि जे आपण तयार केलेले काम आहे ते आपल्याला फ्लॉपी किंवा C D, pen drive, internet या माध्यमातून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपल्याला ते पाठवता येते व कमी खर्चात होते. आता ॲटोकॅड हे सुरू करण्याचं काय, ॲटोकॅड सुरू करणे म्हणजे स्टार्ट करणे, ऑल प्रोग्राम. ॲटोकॅड या क्रमाने क्लिक केल्यास ॲटोकॅड सुरू होते व आपल्याला खालीलप्रमाणे जी विंडोज दिसते, पॉवर पॉईंटची जशी विंडो असते त्या पॉवर पॉईंट त्या विंडोसारखी आपल्याला ती स्क्रीन दिसते. आता इथे जी आपल्याला स्क्रीन दिसते ही ही स्क्रीनवर ज्यावेळेस तुम्ही ॲटोकॅड हे सॉफ्टवेअर जर का डाउनलोड केलं तिथे तुम्हाला ही ॲटोकॅडची अशी स्क्रीन दिसते. बघा, ही ॲटोकॅड. त्यानंतर इथे हा मेनू आहे, इथे टायटल बार असतो, इथे ड्रॉ टूल बार आहे, स्टँडर्ड टूल बार इथे दाखवलेला आहे, इथे मॉडिफाय टूल बार आहे. इथे या कमांड आपल्याला लिहायच्या असतात. कमांडनंतर इथे ज्या वेगवेगळ्या कमांडचा वापर आपल्याला कसा करायचा, पहिला स्नॅप आहे. या स्नॅप कमांडमुळे कर्सर आपल्याला हव्या तेवढ्या अंतरावर तो काय पुढे सरकवता येतो किंवा तो उडी मारतो. म्हणजे जर का आपण उदाहरणार्थ जर का स्नॅप दोन असल्यास कर्सर दोन युनिट पुढे सरकतो, स्नॅप तीन असल्यास कर्सर हा तीन युनिट पुढे सरकतो. ग्रीड ग्रीड या कमांडमुळे ड्रॉइंगच्या काढण्याच्या जागेत ठराविक अंतरावर ठिपके दाखवले जातात. जसं रांगोळीमध्ये आपण ठिपके काढतो त्याप्रमाणे ठिपके दिसतात. आणि आर्थो आर्थो ऑन असताना कर्सर फक्त सरळ रेषेत चालतो. त्यानंतर आहे ऑस स्नॅप आहे. या कमांडमुळे अचूक बिंदू व मध्यबिंदू, अंत्यबिंदू व काटकोन बिंदू आपल्याला शोधता येतात. ड्रॉइंगच्या मर्यादा आपल्याला वाढविता येतात. त्यानंतर इथे जी कोणतीही ड्रॉइंग तयार करताना ड्रॉइंगचा कागद, त्याचा कागदाचा आकार निश्चित करावा लागतो. ड्रॉइंगच्या सीमा निश्चित कराव्या लागतात. क्लिक सेटअप या पर्यायाचा डायलॉग बॉक्समधील स्टेप एक या टॅबमध्ये आपल्याला मापन पद्धती स्टेप टू या टॅबमध्ये अंतिम ड्रॉइंग छापण्याच्या कागदाचे माप निश्चित करता येते. या कामासाठी आपल्याला लिमिट्स या ही आज्ञा आपल्याला द्यावी लागते. उदाहरणार्थ आपल्याला ए फोर या आकाराच्या ड्रॉइंग शीटवर ड्रॉइंग काढताना खालील लिमिट सेट करावे लागतात. त्यामध्ये पहिली आहे कमांड लाईन इंग्रजीमध्ये लिमिट्स ही आज्ञा टाईप करून एंटर बटन प्रेस करावे. म्हणजे ह्या इथे ही जी कमांड आहे ह्या कमांड त्या ठिकाणी आपल्याला लिमिट्स ही कमांड यूज करावं लागते. जसं इथे यानंतर कमांडवर लाईनवर मा मागितली जाणारी माहिती पुढीलप्रमाणे द्यावी लागते. On off lower left corner यासमोर झिरो झिरो टाईप करून एंटर बटन प्रेस करावे लागते आणि नंतर अप्पर लेफ्ट कॉर्नर यासमोर दोनशे दहा दोनशे सत्त्याण्णव टाईप करून एंटर बटन प्रेस करा. आता दोनशे दहा आणि दोनशे सत्त्याण्णव हे काय आहे, त्या ए फोर कागदाचा आकार. म्हणजे इथे हे जे ड्रॉइंग मेट्रिक पद्धतीचे आकार मापे दिलेले ए फोर कागदाचा आहे दोनशे दहा आणि दोनशे सत्त्याण्णव एम एम हे कमांडमध्ये आपल्याला टाईप करावं लागतं. त्यानंतर ए थ्री हा कागद आपला दोनशे सत्त्याण्णव आणि चारशे वीस एम एमचा असतो. ए टू चारशे वीस आणि पाचशे चौऱ्याण्णव एम एमचा असतो. त्यानंतर ए वन हा पाचशे पंच्याण्णव आणि आठशे एक्केचाळीस एम एमचा असतो. ए झिरो हा कागद आठशे एक्केचाळीस आणि अकराशे एकोणनव्वद एम एमचा असतो. आता इथे बघा आपण कॉर्डिनेट सिस्टीम म्हणजे कॉर्डिनेट सिस्टीम निर्देशक भूमिती निर्देशक पद्धतीने आलेखात आपण ज्याप्रमाणे एक्स वाय निर्देशक ठरवावे लागतात त्यामध्ये ॲटोकॅडमध्ये सुद्धा विविध निर् निर्देशक आपल्याला ठरवावे लागतात. हे काम तीन पद्धतीने होते. जसे ह्या तीन पद्धती, एक निरपेक्ष निर्देश पद्धत ॲब्सोल्यूट कोऑर्डिनेट सिस्टीम त्याला म्हणतो, सापेक्ष निर्देश पद्धती रिलेटिव्ह कोऑर्डिनेट सिस्टीम आहे आणि चक्रीय निर्देशक पोलार कोऑर्डिनेट सिस्टीम. आता याच्यामध्ये पहिलं जर का आपण बघितलं ॲब्सोल्यूट कोऑर्डिनेट सिस्टीममध्ये या पद्धतीमध्ये ने नेहमी एक्स वाय निर्देशक ठरविता येतात. एखाद्या रेषेचे उगम सुरुवातीचा बिंदू म्हणजे अंतिम बिंदू जर का सुरुवातीचा एक दोन असेल तर अंतिम हा सहा दोन, म्हणजे जर का ती रेषा पाच सेमी एकक लांबी एवढी असेल तर तिचा पहिला पॉईंट हा एक दोन असणार आहे आणि अंतिम हा सहा दोन आहे. म्हणजे इथे कमांड दिली त्यांनी, हे बघा कमांड दिली, लाईनची कमांड दिलेली आहे from point one to two आणि दुसरा पॉईंट इथे हा जर का इथे वन टू असेल तर इथले हा सहा दोन असणार आहे. आता इथे एक आणि दोन आहे आणि इथे हा सहा आणि दोन आहे, तर एकमधून इकडे सरकल्यानंतर एक सहामधून एक गेला तर पाच उरतात आणि दोनातून दोन गेले तर शून्य, म्हणजे एक्स ॲक्सिसवर पाच आणि वाय ॲक्सिस शून्य, म्हणजे इथलं इथून एवढं अंतर किती आहे पाच याचं आपल्याला मिळतं, पाच एककचे अंतर मिळतं. म्हणजे ह्या उदाहरणार्थवरून आपल्याला ते लक्षात येतं.
आता रिलेटिव्ह आपण पद्धत बघितली तर इथे रिलेटिव्ह पद्धतमध्ये कमांड दिलेली आहे आपल्याला लाईन, नंतर एक दोन. आता इथे पाच शून्य दिलेलं आहे, पाच शून्य दिलेलं आहे. ज्या पद्धतीने मी आत्ता पाच शून्य काढून दाखवलं त्या पद्धतीने पाच शून्य इथे तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे हा पॉईंट एक दोन आणि इथे हा सहा दोन, मग यांचं अंतर किती आलं पाचास शून्य, म्हणजे पाचास शून्य या पद्धतीने इथे दाखवल्याप्रमाणे पाचास शून्य ह्या पद्धतीने आपलं माप तिथे आपल्याला मिळतं. नंतर इथे जर का हे चक्रीय आता पोलार सिस्टीम आहे, पोलार सिस्टीममध्ये तुम्हाला इथे लक्षात येईल की हा पॉईंट इथला एक दोन आहे, एक दोन आणि दुसरा पॉईंट आहे इथे सहा दोन आहे. मग आता इथे पाच आणि शून्य हा मोठा कसं काय दाखवलेला आहे, कारण की इकडे गेल्यानंतर हा शून्य अँगल आहे, इथे इकडून आपण सुरुवात करतो डाव्या बाजूला, इकडे गेल्यानंतर हा शून्य, इथे वरती नव्वद, इकडे एकशे ऐंशी खाली दोनशे सत्तर, अशा पद्धतीने हा चक्रीय चक्रासारखा फिरत असतो, म्हणून याला आपण चक्रीय पोलार कोऑर्डिनेट सिस्टीम म्हणतो, म्हणजे चक्रीय निर्देशक पद्धती त्याला आपण म्हणतो. इथे कमांड दिलेली आहे, लाईन कमांड एक आणि दोन आहे, इथे पॉईंट ॲट the rate पाच आणि शून्य, म्हणजे एक्स ॲक्सिसवर पाच आणि वाय ॲक्सिसवर शून्य, या पद्धतीने तिथे दाखवतात. आता इथे काही उदाहरणं आपण समजून घेऊ, तिन्ही पद्धतीने दाखवलेले आहे. इथे ॲब्सोल्यूट कोऑर्डिनेट म्हणजे निरपेक्ष निर्देशक. आता इथे लाईन कमांडमध्ये एल लाईन एल आहे, हा एक पहिला point, point from point one two, इथे दुसरा point six two, six six आणि वन सिक्स, परत वन टू, अशा पद्धतीने हे ॲब्सोल्यूटवाले ज्या सापेक्ष पद्धतीमध्ये काहीच चेंज होत नाही. पण इथे दुसऱ्या ह्याच्यात तुम्ही बघाल चक्रीय रिलेटिव्ह निर्देशक पद्धती रिलेटिव्ह कोऑर्डिनेटमध्ये कमांड तुमची लाईन येणार आहे, हे एंटरचं चिन्ह आहे. त्यानंतर from point one one to two, म्हणजे इकडे आता इकडे सरकल्यानंतर ह्या सहामधून एक गेला तर किती उरले पाच, दोन आणि दोन वजा केले तर शून्य, म्हणजे पाच शून्य. वरच्या दिशेने गेलो तर आपण सहा आणि सहा शून्य आणि ह्या सहामधून दोन गेले तर चार, शून्य आणि चार येतं. इकडच्या बाजूला गेल्यानंतर ह्या एक्सचा पॉईंट वन आहे, एक्सचा पॉईंट एक, सहामधून एक गेले तर पाच आणि ह्या सहा आणि सहा किती झाले शून्य, पाच शून्य. खाली आल्यानंतर एक एक शून्य झाला, शून्य आला आणि या सहामधून दोन गेले तर चार, म्हणजे मायनस चार, मायनस चार हे मायनस फाईव्ह, म्हणजे अशा पद्धतीने हे सापेक्ष निर्देश पद्धतीमध्ये आपल्याला हे पॉईंट दाखवावे लागतात. त्यानंतर इथे पुढचं आहे चक्रीय निर्देशक पद्धत पोलार कोऑर्डिनेट सिस्टीममध्ये. इथे बघा, पहिला पॉईंट हा आहे from point one one to two, इकडे हा सिक्स पॉईंट, इथं मिस्टेक आहे, सिक्स कॉमा टू आहे. आता हा शून्य डिग्री झाला, वरती गेल्यानंतर नव्वद डिग्री होईल, म्हणजे सहामधून दोन गेले तर चार, चार आणि हा नव्वद मोठा आहे. इकडे गेल्यानंतर पाच आणि एकशे ऐंशी, म्हणजे हा रेषीय जोडीतील इथे एकशे कोनमापकावर एकशे ऐंशी आपल्याला दिलेलं असतं. नंतर खाली आल्यानंतर दोनशे सत्तर, म्हणजे अशा पद्धतीने हा काय होणार आहे, शून्य, नव्वद, एकशे ऐंशी आणि दोनशे सत्तर. बघा चार, सहामधून दोन गेले तर चार आणि दोनशे सत्तर हे मोठे. अशा पद्धतीने हे आपल्याला तिथे चक्रीय सापेक्ष पद्धतीमध्ये दाखवावं लागतात. आता रेक्टँगल ही आज्ञा देऊन आयत काढणे. आता आयत काढताना कमांड काय आहे, रेक्टँगल आहे. फ्रॉम कॉर्नर पॉईंट हा आहे एक पॉईंट वन कॉमा टू आहे, तर त्याचा अपोजिट घ्यावा लागतो आपल्याला, दुसरा अदर कॉर्नर हा आहे. जर का हा घेतला तुम्ही इथे ऑरमध्ये कमांड आहे रेक्टँगल आणि फर्स्ट कॉर्नर हा आहे वन कॉमा सिक्स, अदर हा तुमचा सिक्स कॉमा टू अपोजिट येईल. अशा पद्धतीने हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावे. आता ह्या मॉडिफाय मेनू कमांड्स दिलेल्या आहेत तुम्हाला, याचा अभ्यास करायचा. इरेज म्हणजे आकृतीत नको असलेला जो भाग असतो आपल्याला पुसून टाकता येतो. कॉपी म्हणजे आकृतीची आपल्याला दुय्यम प्रत बनवता येते. मूव म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपल्याला ते हलवता येते. ऑफसेट म्हणजे समांतर रेषा किंवा समकेंद्रीय वर्तुळ काढणे. ट्रिम म्हणजे एखादा नको असलेला भाग आपल्याला कट करता येतो. एक्सटेंड म्हणजे एखादा भाग आपल्याला वाढवता येतो. त्यानंतर ब्रेक, आकाराच्या काही जर का जो भाग असेल आपल्याला तो काढून टाकता येतो. फिलेट म्हणजे आकाराच्या ज्या कडा असतात त्याला गोलाई देता येते. म्हणजे या इथे तुम्ही बघितलं जर का तर तुम्हाला हे बघा, इथे हा रेक्टँगल आहे, ह्या रेक्टँगलचे चारी कोपरे काय केलेले, गोलाकार दिलेला आहे, याला गोलाई म्हणतात. इथे ही जी स्केल दिलेली आहे, स्केल दिलेली आहे प्रमाण ठरवण्यासाठी. इथे आरे दिलेला आहे, आकार विशिष्ट पट्टीत वाढवणे. मिरर म्हणजे एकाच सारखी आपल्याला दुसरी इमेज दिसते. म्हणजे इथे जर का तुम्हाला बघितलं आहे तर इथं आता फिलेट केलेले आहे, चारी कोपरे गोलाकार दिलेले आहे, इथे ट्रिम केलेले आहे. हे प्रत्येकाचे मुद्दे आपल्याला दिलेले आहे याच्यामध्ये. त्यानंतर इथे आरसा म्हणजे ही डायग्राम अशी असेल तर त्याचे दोन भाग दिसणार. जसं आपण आरशासमोर हात धरला तर आपला हात दिसतो, तर या पद्धतीने. नंतर ही स्क्रीन आहे, परत आपल्याला लाईन टाईप आहे, प्रॉपर्टीज वगैरे याच्यात दाखवल्या जातात. डायमेन्शनच्या इथे कोणकोणते डायमेन्शनमध्ये आपल्याला टायटल बारवर दाखवलेले आहे, त्यानुसार हे आपल्याला दिसतं याच्यात.
आता इथे हे जे तुमचा पहिलं मूल्यमापन आहे, मूल्यमापनमध्ये ॲब्सोल्यूट कोऑर्डिनेट सिस्टीम आरंभ म्हणजे शून्य शून्य उत्तर आहे त्याचं. लाईन ही कमांड ड्रॉ मेनूत असते, फिलेट ही कमांड मॉडिफाय मेनूत असते. बहुभुजाकृती काढण्यासाठी तुम्हाला पॉलिगॉन ही कमांड वापरावं लागते. ॲटोकॅड सॉफ्टवेअर हे ॲटोडॅस्क या कंपनीने तयार केलेले आहे. डॅश खालील उत्तरे तुम्हाला शोधायची. आता इथे उत्तरं मी सांगितले काय, ॲटोकॅडचे फायदे काय, ॲटोकॅड टूलबारची नावे लिहा, कॉर्डिनेट सिस्टीमची नावे लिहा, ऑफसेट कमांडचा वापर कशासाठी करतात, ग्रीडचा उपयोग कमांडचा उपयोग म्हणजे ठराविक अंतरावर टिपके देण्यासाठी या पद्धतीने करतात. आता इथे एक तुम्हाला हे पाच मार्काला येतं. आता ही पॉलिगॉन आहे, पाच कोन आहे इथे, एक दोन तीन चार पाच. इथे कमांड दिलेली आहे पॉलिगॉन, नंबर ऑफ एज किती याला पाच, एक दोन तीन चार पाच, फाईव्ह आहे. एज इथे सेंटर पॉईंटमधून घेतला असता, इथे सेंटर पॉईंटमधून घेतला असता तर आपण सेंटर पॉईंटचं दिलं असतं, पण इथे एज एज ई लिहिलं तरी चालतं आहे आणि एंटर की करायची आहे. त्यानंतर इथे फर्स्ट पॉईंट इथे हा दिलेला आहे एक आणि दोन, आणि सेकंड पॉईंट दिलेला आहे तुम्हाला फोर कॉमा टू. ज्यावेळेस तुम्ही सेकंड पॉईंट किंवा फर्स्ट पॉईंट लिहितात त्यावेळेस ब्रॅकेट तुम्ही करायचं नाही, त्याला सिंगल लिहायचं आहे. ते ब्रॅकेट केलेलं नाही बघा मी, वन कॉमा टू ब्रॅकेट करायचं नाही. त्यानंतर इथे हा पुढचा क्वेश्चन आहे तुमचा. इथे तीन कॉलिनियर, इथे तीन पॉईंट दिलेले, एक दोन कॉमा दोन ब्रॅकेटमध्ये चार कॉमा पाच सात कॉमा हे तिन्ही बिंदू वर्तुळातून जाण्यासाठी खालील आज्ञावली आपल्याला पूर्ण करायची आहे. वर्तुळातून जाण्यासाठी म्हणून कमांड काय, सर्कल. आता इथे थ्री पी, थ्री पी म्हणजे काय आहे, तीन पॉईंट असणार आहे, टू पी म्हणजे दोन पॉईंट असणार आहे, आणि टी टी आर म्हणजे tangent tangent radius, tangent tangent radius. आता आपल्याला इथे किती पॉईंट दिलेले, तीन पॉईंट दिले, म्हणून आपण थ्री पी घेतलं. दोन पॉईंट असते तर आपण की काय घेतलं असतं, इथे टू पी घेतलं असतं, आणि टँजंट टँजंट रेडियस असतं तर टी टी आर हे घेतलं असतं, हे लक्षात ठेवायचं आहे. फर्स्ट पॉईंट इथे दिलेला आहे आपल्याला, हा पहिला पॉईंट आहे इथे टू कॉमा टू, इथे टू कॉमा टू आहे. सेकंड पॉईंट आहे फोर कॉमा फाईव्ह आहे, एंटर केलं आहे, प्रत्येक वेळेस एंटर करायचं आहे. आणि तिसरा पॉईंट आहे सेवन कॉमा वन, एंटर केलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, खालील आयत काढण्याची आज्ञावली पूर्ण करा. आता कमांड काय आहे आपल्याला, आज्ञावली पूर्ण करा आयत काढण्यासाठी. मग कमांड लाईन, लाईन घेतली आपल्याला. आता इथे चार पॉईंट आपल्याला दिले. आता फर्स्ट हा पहिला पॉईंट काय घेतला आपण, टू कॉमा फोर, दुसरा इथे पाच कॉमा चार, तिसरा घेतलेला पाच कॉमा सहा आणि चौथा घेतला टू कॉमा सिक्स. परत इथे खाली आलो टू कॉमा फोर. म्हणजे ही आपण चक्रीयच्यानुसार घेतली, म्हणजे सर्क्युलेशन घेतलं, इथे घेतलं या पद्धतीने. मॉडिफाय मेनूतील कोणतेही पाच कमांड्स लिहा. म्हणजे आता तिथे आपण आत्ता बघितले मॉडिफाय कमांडमधले पाच कमांड, तिथे कोणतेही पाच कमांड तुम्ही लिहायचे. परीक्षेला ते सुद्धा येतात, पाच मार्काला येतात, कमांड्स विचारले जातात. हे जे आत्ता आपण बघितले कमांड्स इथे, ह्या ज्या कमांड्स आहे ह्या कमांड्सचा परीक्षेत तीन किंवा चार किंवा पाच विचारले जातात. त्यानुसार ते कमांड्सची तुम्हाला सविस्तर माहिती लिहायची असते. म्हणजे इथे फिलेट येतात, आकाराच्या कडांना गोलाई देणे, स्केल म्हणजे प्रमाण ठरवणे, अशा पद्धतीने तुम्हाला तिथे पाच आले तर पाच मार्क, तीन आले तर तीन मार्काला असतं. तर आता हा एक इथे रेक्टँगल दिलेला आहे, आयत काढण्यासाठी आज्ञा आली. आता रेक्टँगल काय दिलेलं आहे आपल्याला आज्ञा, रेक्टँगल, रेक्टँगल लिहिलं, फर्स्ट कॉर्नर, हा फर्स्ट कॉर्नर आहे, सेकंड कॉर्नर पाच कॉमा सिक्स. इथे तुम्ही म्हणाल की आपण हे का घेतलं नाही, कारण फर्स्ट पॉईंट आपण फर्स्ट कॉर्नर आहे आणि सेकंड कॉर्नर इथे पॉईंट विचारले म्हणून आपण चारही पॉईंट आपण घेतले आणि हा पाचवा परत लिहिला. इथे आपल्याला कॉर्नर विचारले बघा, फर्स्ट कॉर्नर आणि अदर कॉर्नर, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला त्या आज्ञा पूर्ण करायच्या. ड्रॉ मेनूतील कोणतेही पाच कमांड्स लिहा. तिथे लाईन आहे, सर्कल आहे, पॉलिगॉन आहे, आर्क आहे, एलिप्स आहे, या पाच कमांड झाल्या. तर अशा पद्धतीने काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, इथे बघा मी परत लिहून दिलेलं आहे, ठराविक अंतरावर ठिपके देण्याचे काम कोण करतं, ग्रीड कमांड करतं. थ्री पी म्हणजे थ्री पॉईंट आहे, टू पी म्हणजे टू पॉईंट आहे आणि टी टी आर म्हणजे टँजंट टँजंट रेडियस आहे. अशा पद्धतीने हा आपला ऑटोकॅडचा लेसन हा इथे पूर्ण होतो. त्याचा अभ्यास करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.